अकोले तालुक्याचे भुमिपुत्र सयाजीराव पोखरकर यांचा कृषीभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने प्रतिवर्षी दिल्या जाणाऱ्या विविध कृषी पुरस्कार वितरणाचा सोहळा आज रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी मुंबईतील वरळी येथील NSCI केंद्रात संपन्न झाला आहे. राज्याचे राज्यपाल महामहिम CP Radhakrishnan यांच्या शुभहस्ते सदरचा पुरस्कार दिला गेला असून यावेळी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे, महसूल मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्यासह अन्य मंत्रीगण उपस्थित होते. अकोले तालुक्यातील कोतुळ येथील कृषी तज्ज्ञ व प्रयोगशील शेतकरी श्री सयाजीराव पोखरकर यांना शेती क्षेत्रातील दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना या मानाच्या वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री पोखरकर हे स्वतः MSc agri आहेत. श्री पोखरकर यांचा कोबी, टोमॅटो, अद्रक या भाजीपाला पिकांबरोबरच झेंडू, शेवंती, बिजली या फुल पिकांचा आणि ऊस शेतीचा विशेष अभ्यास आहे. इस्रायल आणि जॉर्डन या देशांचा शेतीविषयक अभ्यास दौरा देखील त्यांनी पूर्ण केला आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शन त्यांच्या अनेक मुलाखती प्रसिद्ध झाल्या आहेत. शेती क्षेत्रात चर्चासत्रे, प्रशिक्षण शिबिरे, शेतकरी मेळावे, प्रक्षेत्र भेटींच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसाराचे तसेच कृषी विस्ताराचे मोठे काम त्यांनी केलेले आहे. सहकारी दूध संस्था, सामाजिक, सांस्कृतिक आणि शेती क्षेत्रातील संस्थांमध्ये त्यांना त्यांचा निकटीचा संबंध आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी रत्न, वसंतराव नाईक कृषीभूषण, जिजामाता महिला कृषीभूषण, सह्याद्री शेती कृषीभूषण, शेती मित्र व शेतीनिष्ठ शेतकरी तसेच डॉक्टर पद्मश्री विखे पाटील सेवा रत्न या पुरस्कारांबरोबरच पीक स्पर्धा विजेत्यांचा यामध्ये समावेश आहे. पुरस्काराचे स्वरूप 2 लाख रुपये रोख, स्मृती चिन्ह, सुवर्ण पदक, सन्मानपत्र अशा प्रकारचे आहे. सन 2020-21, सन 2021-22 व सन 2022-23 या तिन्ही वर्षातील प्रलंबित पुरस्कार यावेळी एकत्रित वितरित करण्यात आले असून पुरस्कार्थींचा पोखरकर यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला आहे. या पुरस्काराबद्दल श्री सयाजीराव पोखरकर यांचे शेती क्षेत्रातील सर्वच क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे.